उठा उठा हो.
मला दुखावते, बाकी काय नाही.
अयो.
We've been living in sin so long, all the feels are gone. Fella stopped me on the street last night, said everything's alright. Roller coaster.
धान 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 धान
ते ओला कचरा आहे ना थोडा, त्याच्यामुळे.
लावतो हा. सकाळची गाणी लावायची टॅबला. उठा उठा हो सकळ जन. वाघ कसा आलाय चालत, वाघ आलाय वाघ. ए म्हणे वाघ कसा करतो. काय करती? कुठं कुठे चालली तू? आता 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 पिल्लू आलं माझं, पिल्लू आलं. कुठं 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 अगं कुठं चालली तू? घास खावा, चला घास खावा. ए लाडू खा ना लाडू, ए लाडू खा की ग. दे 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 दे. आज काय केलंय नाश्त्याला?
काल इडलीचं पीठ उरलंय ना, तर त्याचा उत्तापा करायचा आहे.
हा उत्तप्पा उत्तप्पा.
हम्म, पण तो थोडस आंबस बिंबस लागल म्हणून थोडासा रवा मिक्स करणार आहे आता.
मग त्याचं कुरकुरीत होतं का?
हम्म. कुरकुरीत नाही, छानच होत ते.
मग हा
पूर्णी पडायला.
बर.
ए मम्मा दूध पी, दूध पी मम्मा,
अहो ती पडला असतं खाली.
मामा दूध पी.
मम्मा दूध पी, मम्मा दूध पिती सकाळी सकाळी तरी वाळती वाळती. मम्मा लाडू खाती, दूध पिती तरी वाळते.
दूध मामा पितीन, हिच्या का अंगात जोर आलाय? <laughs> खुर्ची ओढायला लागले. कसं करते?
मला कसं केलं ग?
आपण कसं असं तोंडाने
मनू कसं केलं? करते असं जोडा.
मोठी माणसं कशी अशी दातवट खाऊन असं असं करतात, तसं ते स्क्रू ड्रायव्हर धरलाय.
ऊ कर.
आबांनी चाकू पहिला उचलून ठेवला, तर स्क्रू ड्रायव्हर सापडला आणि स्क्रू ड्रायव्हर घेतला आणि तसं तोंडाने करते.
हम्म.
तेवढ्यात आबांचा फोन आला, तर लगेच आबांना हाका मारतीये. मी म्हटलं आबांचा फोन आला वाटतं, तर लगेच हाका मारतीये, आबा ओ आबा.
हो हाका मारत होती.
आजू हे असं बोललं
मनू मनस्वी चाकू नाही ना हातात,
राजपाल यादवच वाटतं मला कधी कधी.
नाही.
स्क्रू ड्रायव्हर आहे का? त्यांनी काय करायचं, कसं करायचं म्हणून
ए म्हणे
मग
त्यांनी कसं करायचं स्क्रू ड्रायव्हरने
हे बघ धर, हे हे स्क्रू ड्रायव्हरने कर. हं.
कर, कसं करतात?
कर. करते करते.
मनुष्य आहे माझ्या.
खरं तर मनूच्या आईचीच आहे ती.
म्हणजे
मनूच्या आईचा हात दुखतो म्हणून हाय ना मनू? हो ग मनू. मला गुतावलंय, बाकी काय नाही, मला काहीच करू देत नाही. आणि आई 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 म्हणून लक्ष दिलं की पळाली समोर.
म्हण्या
सायकलवर
चल म्हण्या चल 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 चल.
आज आईला लॉक केलं.
<laughs> येऊन द्या येऊन द्या. ते कसं असतंय कसं असतंय कसं <laughs> शायनिंग करते, फुल शायनिंग करते. अयो पोत्यावर वय किती हुशार आहे बाबू.
पोत्यावर कचरा घालायचंय बाळा, कचरा घालायचंय पोत्यावर.
काय झालं? हा हा ठेव ठेव अजून ठेव अजून ठेव.
तिला कसं माहितीये बघ बरं,
तेच की मी विचार करतोय हिला कसं काय माहित,
ते पोत टाकले म्हणजे त्याच्यावर कचरा भरायचंय.
मनानच करते काय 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 काय. हुई. <laughs>
त्या पोत्यावर कचरा भरायचा असतो पप्पा, तुम्हाला माहित नाही का कसा भरायचा असतो माहितीये का?
नाही
माझ्या
हा हा बरोबर.
दुकानाला आल्या लेडीज कोण
का का शिकली
बरं हलवू नको ना बाबू, नट पडताय बाबू.
बोल बोलते ते.
कुणाला कशाचा अप्रूप तर कुणाला कशाचा अप्रूप. <laughs> रडता रडता कशी हसली.
म्हण्या ए म्हण्या आता तिच्या मायला. <laughs> अरे डोकं टिकू नको, दुखल ना. या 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 मग ते सांग. <laughs> म्हणजे दांडकं घेऊन लागली माग मला मारायला. नाही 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 ये म्हणा. आ आ अयो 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 ए त्याला नको मारू. <laughs> दादा आहे, दादाला नाही मारायचं. नको मारू दादाला,
शाबास शाबास कर दादाला, सेकंड दे दादाला. Thank you म्हणा, thank you. Thank you द्या.
त्या दादाला आणि त्या दादाला.
आणि दादा हसतो कसा का तुझ्याकडे बघून बाळा?
<laughs>
बाबा
आता आव्हान ना.
बापरे,
आ!
ए, उजव्या हातात घे, उजव्या हातात घे.
<laughs> एवढा हळू कोण मारत?
हा, उजव्या हातात.
हे नको मारू दे तिला आता.
नाही नाही.
बस बस, फ्लाइंग किस दे आता. बस झालं, बस झालं, बस बस.
बस. बस. ओरड ओरड तू.
आ आ आ आलं, पळून आलं.
तिथं तिथं राहा.
हे आत्या बोलो, आत्याला बोलो.
हो, चल.
काय काय? आईला चल म्हणा. आई उशीर करते, आई आई उशीर करते, आईला चल म्हणा.
We've been living in sin so long, all the feels are gone.
आबा हो का, आबा उशीर करते, आबांना सांग.
Fella stopped me on the street last night, said everything's alright. Roller coaster, make it through the day alright.
mamma उशीर करते, मम्माला सांग. mamma बघ, मम्मा ऐकत नाही माझं.
It seems your meal ticket is gone, but life goes on. I could never imagine something better.
tata Tata.
Yeah, right. Now you're cooking on high.